नमस्कार, पाहूया हवामान अंदाज. थंडीची चाहूल लागताच पुन्हा एकदा या जिल्ह्यांवर पावसाचं सावट. राज्यातील या भागात हवामानाचा अंदाज काय सांगतो, पाहूया सविस्तर वृत्त. कोकण वगळता राज्यात बहुतांश भागात किमान तापमानात घट झाली आहे. उत्तर महाराष्ट्रात सर्वाधिक कडाक्याची थंडी पडली आहे. त्याचवेळी दक्षिण महाराष्ट्रामध्ये आज 15 नोव्हेंबर ढगाळ वातावरणासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. दक्षिण महाराष्ट्रातील काही भागात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. त्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तर रायगड, पुणे, सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यातही तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. राज्यात आता थंडीची चाहूल लागली असून तापमानामध्ये सतत बदल होताना दिसत आहेत. राज्यात काही ठिकाणी थंडी तर काही ठिकाणी कोरडे हवामान अशी स्थिती निर्माण झाली आहे. काही ठिकाणी उकाड्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांना थंडीमुळे दिलासा मिळाला आहे, पण काही भागात अजूनही अवकाळी पावसाचं सावट कायम आहे. हवामान विभागाने कोणत्या जिल्ह्यांना या संदर्भात इशारा दिला ते सविस्तर आपण जाणून घेतलं. पश्चिम बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार होऊन चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता आहे. सायक्लोनिक सर्क्युलेशनमुळे हा दबाव वाढल्याने याचा परिणाम इतर राज्यावर देखील होणार आहे. महाराष्ट्रावर देखील याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुठे थंडी तर कुठे पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. अशाच.